बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
शांततेच्या पद्धतीनं, शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही एक मुख्याधिकाऱ्यांना निवेदन या ठिकाणी दिलं शिष्टमंडळाच्या माध्यमातून. या उपर जर हे आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या 15 दिवसानंतर या नगरपालिकेला ताला ठोकून या ठिकाणी आम्ही उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत आणि मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी नमूद केलं आहे.
देगलूर शहरातील भूमिगत गटार योजनेसाठी नागरिकांचा आवाज बुलंद. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरातील नागरिकांना गटार समस्यांपासून मुक्त करण्यासाठी भूमिगत गटार योजना तत्काळ सुरू करण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केली आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील संजय नारलावार यांच्या घरापासून ते मशनाजी निम्मलवार यांच्या घरापर्यंत भूमिगत गटार योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याची विनंती आज देगलूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, शहरप्रमुख बालाजी मैलागिरे, उपशहरप्रमुख संजय जोशी आणि मशनाजी पैलावार यांच्यासह युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख सुधाकर उल्लेवार, शहर प्रमुख रवी उल्लेवार, समन्वयक संतोष कांबळे आणि उपतालुका प्रमुख दीपक गायकवाड उपस्थित होते. निवेदनाद्वारे प्रशासनाकडे तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली असून समस्येकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. याप्रसंगी अल्पसंख्याक सेना शहराध्यक्ष बशीरभाई यांचीही उपस्थिती होती. देगलूर शहरातील नागरिकांच्या मागण्यांना प्रशासन कसा प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयी अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी साग पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये गटारीची मोठी समस्या या ठिकाणी उद्भवताना दिसून येते आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे देगलूरची धडाकी तोफ आणि सर्व सामान्य जनतेची या ठिकाणी एक आवाज बुलंद करणारे आणि ज्यांची समस्या आहे ते मांडून घेण्यासाठी आज या ठिकाणी नगर परिषद समोर देशपांडे गल्लीमध्ये पाहू शकता आपण कशा पद्धतीनं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, गटारीचं साम्राज्य आहे तिथं ते संपूर्ण विस्कळीत झाल्यामुळे आज आपण पाहू शकतो या ठिकाणी महेश पाटील यांनी संपूर्ण शिष्टमंडळ त्या भागातलं घेऊन येऊन सीओ साहेबांना घेराव घातला होता आणि त्यांना निवेदन देऊन तिथली जी समस्या आहे ते मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते. महेश पाटील, काय सांगणार आपण या ठिकाणी आधीचे 3 वर्षापासून कोण्याही शासकीय कर्मचाऱ्याला निवडणूक न लागल्यामुळे वचक राहिली नाही का, त्याच्यामुळे हे काम होत नाही का?
देगलूर शहरामध्ये 6 वर्षापासून ड्रेनेज लाईनचं 50 कोटी रुपये खर्च करून शासनाच्या निधीचा चुराडा करण्यात आला, शासनाच्या निधीचा गैरवापर करण्यात आला, शासनाच्या निधीचा भ्रष्टाचार करण्यात आला. आज ड्रेनेज लाईन या ठिकाणी देगलूर शहरामध्ये टाकण्यात आली. गेल्या 10 वर्षापासून काम चालू आहे, अद्यापर्यंत अजून काम पूर्णतः झालं नाही. निधीचं वाटप तर त्या ठिकाणी झालेलं आहे. अनेक परिसरामध्ये ज्या परिसरामध्ये ड्रेनेज लाईन टाकणं गरजेचं होतं अशा प्रभाग क्रमांक 1 मध्ये नारलावरच्या घरापासून ते निमलवारच्या घरापर्यंत अजून लाईन टाकण्यात आली नाही. शहरामध्ये अजून कुठंच ड्रेनेज लाईनचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. खोदकाम झालं, नाल्या पाईप टाकण्यात आल्या, पण तिथले रस्ते अजून दुरुस्त झालेले नाहीत.
हॅलो. हां हां, हेडा नगरपालिकेकडे कुठं?
चेंबर सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्त नाहीत, चेंबर बुजल्या गेलेले आहेत,
हां, చెప్పి గాడి బస్ స్టాండ్ ఉన్నదిరా.
पाईप अतिशय छोटे त्या ठिकाणी आहेत.
చెప్పి ఎక్కడ పెట్టలే
त्या ठिकाणी ड्रेनेजचं संडासचं घाण पाणी जमा व्हायला पाहिजे, अजून त्या ठिकाणी जमा झालेलं नाही.
గాడికి బిరాక్ లేదు, ఏం లేదు, పోదురా అన్న మంచి.
असं अनेक त्या ड्रेनेजच्या कामामध्ये भुयारी गटार योजना ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये अत्यंत निकट दर्जाचं काम, संगनमतानं भ्रष्टाचाराचं काम त्या ठिकाणी होऊन शासनाच्या निधीचा चुराडा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं मुख्याधिकारी चव्हाण साहेबाला या ठिकाणी घेराव घालून निवेदन दिलेलं आहे की जो भुयारी गटार योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी करण्यात यावी, भुयारी गटार योजना त्वरित चालू करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 1 मधील देशपांडे गल्लीमधील नारलारच्या घरापासून ते निंबलवाड यांच्या घरापर्यंत ड्रेनेज लाईन टाकण्यात यावी, अशा मागणीसाठी हे आमचं निवेदन या ठिकाणी.
एवढे वर्ष का दुर्लक्ष झालं आणि आताच आपण या ठिकाणी का
ऐका ना, देगलूर शहरामध्ये ड्रेनेजचं काम होण्याची दुसरी वेळ आहे.
आश्वासन आश्वासन
यापूर्वी सुद्धा देगलूर शहरामध्ये ड्रेनेज लाईन झाली होती, तेव्हा सुद्धा ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी सबशेल फेल गेलेलं होतं. ज्या ठिकाणी ड्रेनेजचा महिला, शहरातील महिला घाण जमा व्हायला पाहिजे त्यासाठी माझी स्वतःची शेती 3 एकर शेती जे पोलावरच्या मिलला लागून आहे शाकार साहेबाच्या बाजूला, ते माझी स्वतःची शेती 3 एकर शेती त्याच्यामध्ये गेलेली आहे त्या ड्रेनेजच्या हौदासाठी. अद्यापर्यंत एक कण सुद्धा तिथं देगलूर शहरातलं घाणीचं संडासाचं घाण ज्याला म्हणतो आपण ते एक थेंब सुद्धा तिथं जमा झालं नाही. ते फेल गेली म्हणून 10 वर्षापूर्वी युतीच्या शासनामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना देगलूर शहरासाठी 50 कोटीची निधी देऊन ड्रेनेज लाईनचं भुयारी गटार योजना मंजूर करण्यात आली.
హలో. ఈయన రావట్నా
त्याला वाळवी लागल्यासारखं सगळं खाऊन टाकण्यात आलं.
నగరపాలిక యాను
शहरामध्ये अतिशय लहान प्रमाणात त्या ठिकाणी पाईपा टाकण्यात आलं, चेंबर लहान करण्यात आलं, निकट दर्जाचं काम त्या ठिकाणी करून संगनमतानं भ्रष्टाचार करण्यात आला.
మస్తి.
म्हणून त्या भुयारी गटार योजनाचा पैसा भुयारातच दबला गेलाय. अजूनपर्यंत 10 वर्ष झालं, कुठं आहे योजना, कुठं गेली, कशी गायब झाली, याचा संशोधनाचा विषय आहे. हा पडलेला कोडा आहे.
ही योजना लवकरात लवकर राबविण्यात आली नाही तर पुढचं पाऊल काय उचलणार आहोत?
नाही, आज आम्ही या ठिकाणी सदरील गटार योजना चालू करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 1 मध्ये ज्या भागामध्ये भुयारी गटार योजनेचं पाईपलाईन टाकण्यात आलं नाही तिथं टाकण्यात यावं म्हणून एक शांतताप्रिय शांततेच्या पद्धतीनं शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही एक मुख्याधिकाऱ्यांना निवेदन या ठिकाणी दिलं शिष्टमंडळाच्या माध्यमातून. या उपर जर हे आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या 15 दिवसानंतर या नगरपालिकेला ताला ठोकून या ठिकाणी आम्ही उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्याचा इशारा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत आणि मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी नमूद केलं आहे.
आमच्या घरासमोर एवढी घाण आहे, चेंबरचं पाणी येतंय ना, जेव्हा आम्ही घरातनं बाहेर येतोय तेव्हा त्या चेंबरच्या पाण्यावर पाय ठेवून यावं लागतं. त्याच्यामुळे आमच्या आरोग्याला त्रास होतोय, डेंग्यू होतोय, मलेरिया होतोय, लहान लहान बाळ बाळ आहेत त्यांना खूप त्रास होतो.
आपण पाहू शकता देगलूर शहरातील गोरगरीब जनतेची आवाज म्हणून या ठिकाणी पाहू शकता बालाजी मैलागिरे सदैव तत्पर असतात आणि प्रत्येकाचे जे समस्या असतील ते मांडून घेण्यासाठी ते या ठिकाणी प्रत्येक कार्यालयात धाव घेतात. आज आपण पाहू शकता देशपांडे गल्लीमधली जी समस्या होती, जे या ठिकाणी महिला ज्यांना फार मोठा त्रास होत होता त्यांची जी परिस्थिती पाहून ते तळमळीनं पोटतिडकीनं आज या ठिकाणी येऊन सीओ साहेबाला निवेदन दिले आणि आज ते आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, आजच्या समस्याबद्दल आपण काय पाऊल उचलणार आहोत आणि किती दिवसामध्ये आपला ह्या कालावधीमध्ये काम करून देण्याचं आश्वासन सीओ साहेबांनी दिले?
प्रभाग क्रमांक 1 मध्ये संजय नारलावार यांच्या घरापासून ते मशनाजी निर्मलवार यांच्या घरापर्यंत ड्रेनेज लाईन अद्याप झालेली नाही. जवळपास 5-7 वर्ष झाले ड्रेनेज लाईनची येऊन अद्यापही तिथं ड्रेनेज लाईन नवीन कनेक्शन दिले नाही. का दिले नाही? तिथले नागरिक का देगलूर शहरात राहत नाहीत का? त्यांचं मतदार यादीत नाव नाही का? त्यांनी का टॅक्स भरत नाहीत का नगरपालिकेला? तिथल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. घाणीचं साम्राज्य तिथं पसरलेलं आहे. ड्रेनेज लाईन रस्त्यावर येऊन नाली
निधी येऊन पण का दुर्लक्ष करण्यात आलं तुमच्या ह्या प्रभाग क्रमांक 1 निधी येऊन सुद्धा का दुर्लक्ष?
50 कोटी निधी येऊन सुद्धा प्रभाग क्रमांक 1 मध्ये काम न झाले याच्या मागे काय कारण माहीत नाही, पण ह्यांचं हे जे कामाची निधी आहे त्याचं भ्रष्टाचार बाहेर काढलं पाहिजे आणि ह्याच्यात कोण कोण भागीदार यांना बाहेर काढलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात 15 दिवसात जर तिथं 15-20 दिवसाचं काम चालू नाही केलं तर नगरपालिकेला ताला ठोका आंदोलन व नगरपालिकेसमोर टेंट टाकून उपोषणाला बसण्यात येईल.
आपण या ठिकाणी पाहू शकता महेश पाटील, बालाजी मैलागिरे साहेब या ठिकाणी उपस्थित होते.